पंतप्रधान मोदींचा शनिवारी मुंबई दौरा, विविध प्रकल्पांचे उद्घाटन, लोकार्पण आणि पायाभरणी करणार. नाशिक Pune हायस्पीड रेल्वेसाठी दादा भुसे मैदानात, केंद्रीय रेल्वे मंत्री पियुष गोयलांना लिहिलं पत्र. राज्यात काही जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा, मुंबईसह ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गात सतर्कतेचा इशारा. नाशिक शहराचा पाणीपुरवठा शनिवारी बंद राहणार, विविध कामांसाठी पाणीपुरवठा राहणार बंद. धुळ्यात जुन्या वादातून दोन गटात हाणामारी, हल्ल्यात पाच जण जखमी, साक्री तालुक्यातील घटना. देवेंद्र फडणवीस पुन्हा ठरले विजयाचे शिल्पकार, परिषदेवर महायुतीचे सर्व उमेदवार विजयी. उद्धव ठाकरेंनी शरद पवारांना धूळ चारली, मिलिंद नार्वेकरांकडून जयंत पाटलांचा पराभव. पूजा खेडकर आणि दिलीप खेडकरांचे बारामती कनेक्शन, माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांचं ट्विट, बारामती आणि मुळशीत बेहिशेबी मालमत्ता असल्याचा दावा.